B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. शासकीय भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करताना सवलतीच्या दरानं अधिमूल्य आकारणी अभय योजना सुरू आहे. या योजनेला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आला. यामुळे संबंधित घटकांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरणाच्या अभय योजनेला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळं कृषी, निवासी, वाणिज्य किंवा औद्योगिक हेतूनं दिलेल्या शासकीय जमिनींचं किंवा भाडेतत्वावर दिलेल्या वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतर करताना मोठा फायदा होणार आहे. या योजनेला मुदतवाढ दिल्यास प्रलंबित प्रकरणं तातडीनं मार्गी लागतील अशी मागणी पुढं आल्यामुळंच शासनानं आज हा निर्णय घेतलाय. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील टेमघर प्रकल्पाच्या मजबूतीकरण आणि गळती रोखण्याच्या कामासाठी तीनशे पंधरा कोटी पाच लाखाच्या खर्चाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. तसंच कोयना जलाशयातील बुडीत क्षेत्रातील Kolhapur पद्धतीचे पंचवीस बंधारे बांधण्यासाठी एकशे सत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्याला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली.